Saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇagamanasampuṇṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
भिक्खू संघाचा विजय असो.
परमपूज्य भिक्खू संघाचा विजय असो.
शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, माता रमाई या सर्व महान विभूतींना मी या ठिकाणी अभिवादन करतो. आजची जी बैठक आहे, या बैठकीचे आमचे मित्र शंकररावजी तिनगोटे व तसेच या कार्यक्रमाला दरवेळेस आमच्या सोबत असतात असे आमचे पूजनीय भदंत हर्षबोधी महाथेरो, आमचे मित्र यशवंतजी कांबळे, आमचे मित्र कृष्णाजी भोगे, तसेच या ठिकाणी आपण दरवर्षी बघत असता की सर्वात महत्त्वाचे जे काम करतात, पैसे खर्च करणं हे महत्त्वाची गोष्ट नाही असं मी या ठिकाणी मानतो. आजकाल सगळ्याकडे पैसा आहे, सगळ्याकडे सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत. मी बिना वर्गणीचे काम जे करतोय, एकच मला कांबळे साहेब याच्यातून संदेश द्यायचा होता की महानगरपालिकेमध्ये मी युनियन चालवत असताना आपले कार्यकर्ते अत्यंत कष्टाने गरिबीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा वारसा आहे, जो भीमरथ आपण दरवर्षी काढतो, त्या भीमरथ काढण्यासाठी पावत्या घेऊन फिरत असायचे. काही लोक विरोध करायचे, काही लोक पैसे द्यायचे, काही लोक सुट्टी घ्यायचे. का की आंबेडकर जयंती आली की लोक पैसे मागायला येतात आणि सुट्टी घेऊन फिरायला जायचे, म्हणजे तिरस्कार करायचे, एका वाक्यात सांगायचं तर. तर माझ्या मनामध्ये मी एक खूणगाठ बांधली की आपल्याजवळ ज्यावेळेस काही पैसे येतील तर आपण एक प्रथा पाडू, प्रथा पाळण्याची सुरुवात करू की बिना वर्गणी आपण धूमधडाक्यामध्ये जयंती साजरी करू. 2000 मध्ये मी संकल्प केला आणि तो संकल्प आजपर्यंत तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मी करत आहे, करत राहील असं मी या ठिकाणी सांगतो. मी संकल्प केला, कांबळे साहेब, मी दरवर्षी सांगत असतो की माझ्या खिशामध्ये जोपर्यंत पैसे आहेत तोपर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेमुळे पैसे आहे असं मी मानतो आणि त्यांच्या जयंतीला मी कुणाकडूनही वर्गणी घेणार नाही, फक्त सर्व माझ्या बांधवांना या ठिकाणी मी सहभागी करून घेईन एवढंच मी या ठिकाणी एक खूणगाठ बांधली होती. तर भगवंताच्या कृपेने मी जर या जयंतीसाठी 10-5 लाख रुपये खर्च केले तर माझा अनुभव सांगतो, मला दुसऱ्याच महिन्यामध्ये तेवढा प्रॉफिट होत असतो. बुद्धाने सांगितलेलं आहे की तुमच्याकडं जे आहे ते तुम्ही खर्च करा, तुमच्याकडं त्यापेक्षाही भरभरून येईल. तेव्हापासून मला कुठंच कमी पडलेलं नाही. बुद्धाची जयंती असेल, बाबासाहेबांची जयंती असेल, ज्या ज्या महापुरुषांच्या जयंतीच्या नावाने आपण काहीतरी करतो आणि लोक जे आपल्या सोबत येतात. आजकाल लोकांकडे मी आत्ताच सांगितलं की पैसा भरपूर आहे परंतु वेळ नाही. जे लोक वेळ देतात मी त्यांना गर्भ श्रीमंत मानतो. पैसा खर्च करतात यांना मी श्रीमंत मानतच नाही, कारण की पैसा सगळ्याकडे आहे, धनदौलत सगळ्याकडे आहे, पैसा आपले प्रॉपर्टी सगळ्याकडे आहे, परंतु वेळातून वेळ काढून आजच्या जमान्यामध्ये वेळ काढून देणं हे मी खूप श्रीमंती मानतो. आज आपण सर्वजण माझ्या एका मेसेजवर या ठिकाणी आलात, मी ही तुमच्या सर्व श्रीमंत लोकांचा खूप खूप आभार मानतो. व आज जे आपण कार्यकारिणी निवड करतो त्या कार्यकारिणीची निवड हे यशवंत कांबळे साहेबांनी करावी अशी मी त्यांना विनंती करतो. तत्पूर्वी आपले लोक जे आपल्या महिला जे देवी देवतांना जातात, 9 दिवस आपल्याकडे कर्णपुराच्या यात्रेमध्ये जातात, त्यांना नावं ठेवतात. मी म्हणतो त्यांना तुम्ही पर्याय द्या, नाव नका ठेवू. तर पर्याय असा काढला आपण, तुम्हाला सर्वांना माहित असेल की 9 दिवस 9 रंगाचे जे ड्रेस घालून महिला परिधान करून, साड्या परिधान करून जातात त्या ठिकाणी आणि त्या खेळ खेळतात. तिथे त्यांचे काय पावली खेळतात असेल, काही त्यांच्या दांड्या खेळत असेल, गरबामध्ये त्या जातात, कारण की सर्वांनाच वाटतंय की मी तरी काही केलं पाहिजे. तशा माझ्या माय माऊली बहिणींना पण वाटतं मी सुद्धा कुठेतरी सहभाग घेतला पाहिजे. मग सहभाग घेतला एखाद्या गरब्याच्या कार्यक्रमामध्ये तर लोक आपले नाव ठेवतात. तर म्हणून मी या सर्व महिला मंडळांना विनंती करून त्यांना सहभागी करून घेतो व आपल्या 14 दिवस 14 कलरचे ड्रेस घालून आपण या ठिकाणी आनंद साजरा करायचा हे माझ्या मनामध्ये तेव्हापासून आहे, म्हणून आपण हे करत असतो. आज आपण बोलावल्यामुळं मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो व कांबळे साहेबांना विनंती करेल की आपण जी कार्यकारिणी या ठिकाणी केलेली आहे त्यांचं निवड करून आपण घोषणा करावी व स्वागत करावं. मी थांबतो.
अध्यक्ष म्हणून मी ज्यावेळेस नाव घेईन त्यावेळेस आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. तर बाबासाहेब आंबेडकर जयंती कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अनिल व्यंकटराव कांबळे, अनिलराव या पुढे. सर्वांना जय भीम घाला. सगळे तुम्हाला ओळखतात, हे जरी खरं असलं. अनिलरावांचा सत्कार होत आहे. अनिलरावांच्या पाठीशी आपण उभा राहू सगळे आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करू. यानंतर उपाध्यक्ष, हा उपाध्यक्ष
हॅलो,
आमचे परम मित्र बनशी बालाजी दांडगे साहेब.
टाळ्या वाजवा. टाळ्या.
दांडगे साहेबांचे स्वागत होईल. आपण टाळ्या वाजवायच्या आहेत, काहीच कसर सोडायची नाही. आणि उपाध्यक्ष परत दुसरे आहेत निलेश सचिन धनेधर. निलेशराव, हा निलेशराव काही कामानिमित्त गेलेले आहेत.
त्यांच्या पत्नी आहे तिथं.
निलेश ताई, ताई निलेशरावांच्या वतीनं ताईचा सत्कार होईल.
सत्कार.
मेहनत हा
त्यांनी विनंती करून गेले आपल्याला.
हा.
कोणीतरी काढेल तर पाठवून देईल. जय भीम सर्वांना.
त्यानंतर उपाध्यक्ष आहेत अविनाश सुरडकर साहेब. अविनाश सुरडकर साहेबांचाही पुष्पहार देऊन सत्कार होईल.
त्यानंतर उपाध्यक्ष म्हणून अनिल भुलदेवकर साहेब, अनिल भुलदेवकर साहेब, भुलदेवकर, अनिल भुलदेवकर साहेब उपाध्यक्ष म्हणून आहेत आपल्या कार्यकारिणीमध्ये, त्यांचे स्वागत होत. अनिल साहेबांचं स्वागत आहे. यानंतर उपाध्यक्ष म्हणून बंशी ढगे साहेब, एक चांगला आकर्षक व्यक्तिमत्व आणि हसतमुख असणारे बंशी ढगे साहेब उपाध्यक्षाची जबाबदारी आता त्यांच्यावर आहे. त्यांचं स्वागत होईल पुष्पहार देऊन. आणि कार्याध्यक्ष म्हणून अध्यक्ष उपाध्यक्ष झालेले आहेत, आता कार्याध्यक्ष म्हणून राजू कारभारी जाधव साहेब, राजू कारभारी जाधव साहेब यांचं कार्याध्यक्ष म्हणून आपण निवड करूया. हो. राजू जाधव साहेबांचंही पुष्पगुच्छ देऊन स्वागत होईल, पुष्पहार देऊन स्वागत होईल. त्यानंतर आहेत मिलिंद बंडूराव रोकडे साहेब, मिलिंद बंडूराव रोकडे साहेब यांचंही कार्याध्यक्ष म्हणून आपण निवड केलेली आहे.
Thank you.
Milind Rokade साहेब यांचं पुष्पहार घालून भाऊ स्वागत करतील. कार्याध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे रोकडे साहेबांची. यानंतर सागर दीपक मोरे साहेब, सागर दीपक मोरे साहेब यांची निवड कार्याध्यक्ष म्हणून झालेली आहे. सागर मोरे साहेबांचं पुष्पहार घालून भाऊ स्वागत करतील. त्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून सार्थक बनसोडे साहेब, सार्थक बनसोडे साहेब कार्याध्यक्ष म्हणून यांची निवड झालेली आहे. आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन भाऊंच्या हस्ते स्वागत करू. आणि यामध्ये एक सगळ्यात महत्वाचं पद असतं सचिव, सेक्रेटरी. जे काही आपल्याला करायचं आहे त्याची जी लिखापडी आहे आणि त्याचं जे नियोजन आहे ते सचिव साहेबांकडे असतं. तर सचिव म्हणून धम्मानंद गायकवाड साहेब यांची निवड झालेली आहे. धम्मानंद गायकवाड साहेब यांचं पुष्पहार घालून स्वागत करतील भाऊ.
धम्मानंदजी, मोठी जबाबदारी आहे तुमच्यावर. <laughs> यानंतर रमेश काळे साहेब आहेत का? रमेश काळे साहेब, हा, यांचं स्वागत होईल. पुष्पहार घालून भाऊ काळे साहेबांचं स्वागत करतील.
बसायला जागा द्या ना.
यानंतर विशाल राजाराम त्रिभुवन, विशाल राजाराम त्रिभुवन, विशाल रावांचं स्वागत होईल पुष्पहार घालून. यानंतर मुन्ना मावस्कर, मुन्ना या इकडे. मुन्ना साहेबांचं स्वागत होईल पुष्पहार घालून स्वागत करतील. यानंतर अरुण नंदागवळी या सर. नंदागवळी साहेबांचं स्वागत होईल पुष्पहार घालून. त्यानंतर गणेश काजळकर, गणेशराव आले का? होते सकाळी, गेला वाटतं कुठतरी. गणेशराव गेले वाटतं कुठतरी. सुरेशराव गवळे, सुरेशराव गवळे, सुरेशराव आले का? साहेबराव चोर मारे, साहेबरावजी या इकडे. साहेबरावजींचे स्वागत होईल पुष्पहार घालून. कृष्णा भाऊ स्वागत करतील साहेबरावजींचं पुष्पहार घालून. यानंतर राजू भाऊ कांबळे, राजू भाऊ कांबळे, राजू भाऊ या इकडे. राजू भाऊचे स्वागत होईल. कृष्ण भाऊ पुष्पहार घालून स्वागत करतील राजू भाऊचं. आणि आता सदस्य म्हणून नागसेन राधेश्याम खोब्रागडे साहेब, नागसेन खोब्रागडे साहेब आहेत का? हा, सुनील राजू घोडके साहेब, सुनील राजू आलेत का? हा, बरं. यानंतर शुभम प्रदीप कांबळे, शुभम मला वाटतं नाही आहे, आहे का? हा, शुभमचे स्वागत होईल पुष्पहार घालून. कृष्णा भाऊ स्वागत करतील.
यानंतर सार्थक मोकळे. सगळी तरुण मंडळी बरं आता याच्यामध्ये कार्यक्रम जोराचा दिसतोय.
काम हेच करते सगळे.
दिनेश दीपक सातदेवे साहेब, दिनेश दिनेश सातदेवे आहेत का? दिनेश.
महिलांचा आता
आता ही उपासकांची कार्यकारिणी आपण निवड केलेली आहे. यानंतर महिला मंडळाची कार्यकारिणी घोषित केल्या जाईल. स्वागत करत आहेत मनीषाताईचं पुष्पहार घालून. उपाध्यक्ष म्हणून रीनाताई गोविंद भंडारे, रीनाताईचं उपाध्यक्ष म्हणून आपण सर्वांनी निवड केलेली आहे. रीनाताईचं स्वागत होईल. धनेधर ताई स्वागत करत आहे रीनाताईचं. आणि कोषाध्यक्ष, कोषाध्यक्ष म्हणजे काय, लय पैसे असतात यांच्याकडे हो का, सगळे पैसे यांच्याकडे जमा होतात. तर पैसे कोणाकडे जमा होतील? कोषाध्यक्ष म्हणून मनीषाताई शरणागत. मनीषाताई कोषाध्यक्ष म्हणून मनीषाताईची निवड झालेली आहे. ताईचं स्वागत होईल. मनीषाताई शरणागत. त्यांना ताई खरा स्वागत ताई करतायत. हा, ताईचं नाव काय? हा, रेखाताई आंबोरे स्वागत करतील. सचिव म्हणून मिनलताई धनेधर, मिनलताई धनेधर या सचिव आहेत
दोन्ही चार्ज तुमच्याकडे आले.
महिला मंडळ उत्सव समितीच्या.
हॅलो.
मिनलताईचं स्वागत होईल. रेखाताई आंबोरे यांची सचिव म्हणून निवड झालेली आहे. रेखाताईचे स्वागत आहे. रेखाताई आंबोरे या ना. ताईचं स्वागत होईल. रेखाताई आंबोरे ताईचं स्वागत होईल पुष्पहार घालून. हो.
हे 2 मिनिटात झालं बघ, 2 मिनिटात. आणि महिला मंडळांच्या कार्यकारिणीमध्ये विशेष उपस्थिती आहे जिजाताईचं, जिजाताई धरेधर यांची विशेष उपस्थिती आणि संयोजिका आहे आपल्या स्मिताताई कृष्णाभाऊ बनकर. <laughs> आणि या कार्यकारिणीच्या सल्लागार म्हणून फार मोठं नाव आहे मीनाताई काकडे <laughs> यांचं स्वागत करू बरं आपण.
अरे
<laughs> आशाताई आंबोरे आल्यात ना? आशाताई आल्या ना? त्यांचंही स्वागत होईल. आशाताईचं, मीनाताई आशाताईचं स्वागत करा पुष्पहार घालून. हा, उपाध्यक्ष ना, नाव काय?
इंगोले. इंगोले इंगोले.
इंगोले, मुरलीधर इंगोले. मुरलीधर इंगोले साहेब हे उपाध्यक्ष म्हणून यांची आपण निवड केलेली आहे. मुरलीधर इंगोले साहेब यांचं स्वागत होईल कृष्णा भाऊच्या वतीनं.
इकडे.
यायचं का ना?
ओके.
जयश्रीताई भालेराव.
एक एक ग्रुप फोटो घेऊन टाका.
आता ज्यांची निवड झाली ना ते सगळे उभा राहून एक
हे सगळे उभा राहा. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव.
आज असंच उभा राहू द्या भाऊ.
असंच ग्रुप लेडीज.
कार्यक्रमाचे जो काही आपला कार्यक्रम होतोय याचे संयोजक आहेत उर्मिलाताई होळकर, या कार्यक्रमाच्या संयोजक आहेत, आणि जयश्रीताई भालेराव हे दोघी जणी या कार्यक्रमाच्या मुख्य संयोजक आहेत. आता फार मोठी जबाबदारी आहे बाबा.
म्हणून हे सगळे जे निवड झाले यांना सगळ्याला हार घाला,
जयश्रीताई आणि प्रमिलाताई या दोघांनाही विनंती आहे की त्यांनी विचार मंचाकडे यावं. आणि मीनाताईंना विनंती करतो मी की दोघांचं एक पुष्पहार घालून स्वागत करावं.
उभा राहा, मागे उभा, हार घातलेले माणसं उभा, मागे उभा.
2 मिनिट. जयश्रीताई आणि उर्मिलाताई या कार्यक्रमाच्या संयोजिका आहेत, यांचं पुष्पहार घालून स्वागत होईल.
या ना, या ना.
टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करावं.
थोडं मला सांगताय.
टाळ्या जास्त वाजवल्या तरी चालतील, पण टाळ्या वाजवा.
आता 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 शेवटचं एक स्वागत आहे. कृष्णभाऊ बनकर या कार्यक्रमाचे मुख्य आहेत आणि आपण त्यांचं आता स्वागत करणार आहोत. जनक्रांती संघटना जिल्हाध्यक्ष मुन्ना भाऊ मावसकर आणि त्यांची टीम ही भाऊचं पुष्पहार घालून स्वागत करत आहेत. मुन्ना भाऊ मावसकर भाऊंचं पुष्पहार घालून स्वागत करते. मुन्ना कुठे आहे? आता आपण महिला मंडळाची कार्यकारिणी आणि पुरुष मंडळाची कार्यकारिणी आलेत का? काय राहिलं? शाल राहिलं. हा. भाऊ शाल आणि एक सप्रेम भेट आणलेली आहे जनक्रांती संघटनेनं. मुन्ना भाऊ मावसकर आणि त्यांची टीम भाऊचं स्वागत करत आहे. बाबासाहेबांचा फोटो, वा वा वा, फार छान फोटो आणलेला आहे बाबासाहेबांचा. बुक आहे का? जनता जनता हे वृत्तपत्र बाबासाहेबांनी सुरू केलं होतं. त्या वृत्तपत्रातलं काही अग्रलेख या ग्रंथामध्ये आहेत. त्याचं नाव जनता. भाऊचा.
काकडे साहेब पुढे या.